शिंदखेडा शहरातील हजारो लोकांचे शुद्ध पेट्रोल आणि डिझेलसाठी एकमेव विश्वसनीय ठिकाण बिजासनी पेट्रोलियम, शिंदखेडा. ना भेसळ, ना प्रदूषण आणि पूर्ण शुद्धतेचे विश्वासात्मक मोजमाप. आमच्या मोफत सुविधा: पिण्याचं फिल्टर पाणी, मोटरसायकलमध्ये हवा भरणे, आधुनिक शौचालय, भव्य पार्किंग. विश्वासाचं ठिकाण. इंडियन ऑइल लिमिटेडचे पेट्रोल, डिझेल आणि ऑइलचे अधिकृत विक्रेते बिजासनी पेट्रोलियम, होळ रोड, टेंबलाई फाटा, शिंदखेडा. प्रोप्रायटर रावसाहेब अनिल वानखेडे, प्रवीण राजाराम माळी, शिंदखेडा. Mobile number 9922111911. आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा येथे अंदाजे 3 लाख रुपये किमतीच्या एकूण 20 ते 22 मेंढ्यांची चोरी दिनांक 9 जानेवारी रोजी रात्रीच्या 1:30च्या सुमारास घडली आहे. याआधी दिनांक 7 जानेवारी रोजी पाटण शिवारामध्ये एकूण 75,000 रुपये किमतीच्या मेंढ्यांची चोरी झाली असल्याची नोंद शिंदखेडा पोलीस ठाण्यात करण्यात आली होती. 2 दिवसाआड एवढी भली मोठी चोरी झाल्यानं शिंदखेडा पोलिसांसमोर चोरी थांबवण्याचे मोठे आव्हान दिसत आहे. सविस्तर असं की सुरेश तानहू कर्नर, राहणार शिवाजीनगर, तालुका साक्री यांनी होळ रस्त्यालगत बिजासनी पेट्रोल पंप नजीक शिंदखेडा पीक संरक्षण सहकारी सोसायटीच्या कार्यक्षेत्रातील खाली झालेली शेतजमीन मेंढ्या चारण्यासाठी घेतली होती आणि त्या ठिकाणी त्यांचा मुक्काम होता. तसेच मेंढ्यांचा वाडा होता. सदर वाड्यातून 35 ते 40 मेंढ्या चोरी झाली असल्याची तक्रार सुरेश कर्नार यांनी शिंदखेडा पोलीस स्टेशनला दिली. रात्री 1:30च्या सुमारास 12 ते 15 चोरटे मेंढ्यांना बांधून घेऊन रस्ता ओलांडून बाजूच्या शेतातून घेऊन जात असल्याचे आढळून आल्याने सुरेश कर्नर यांनी पीक संरक्षण सोसायटीचे माजी चेअरमन नाना चौधरी यांना कळवलं असता त्यांनी लगेच शिंदखेडा पोलीस स्टेशनला कळवले आणि पोलिसांसोबत घटनास्थळी भेट दिली. सुरेश कर्नर आणि सहकारी तसेच शिंदखेडा पोलीस नाना चौधरी आणि गजू भांबरे यांनी चोरांचा मागोवा घेत पाठलाग केला असता त्यांना मेंढ्यांच्या वाड्यापासून अंदाजे 1 किलोमीटरच्या आत एकूण 14 मेंढ्या पाय आणि तोंड बांधलेल्या अवस्थेत आढळून आल्या. त्या त्यांनी हस्तगत केल्या, परंतु बाकीच्या मेंढ्या चोरांनी पळवून नेल्या असल्याचं सुरेश कर्नर यांनी सांगितलं. मेंढ्या चोरी करण्यासाठी चोरट्यांनी चांगलीच शक्कल लढवली होती. सर्वात अगोदर मेंढ्यांची तोंड कापडाने बांधून त्यांचे पाय बांधले होते. बांधलेल्या मेंढ्या एक एक करून चोरट्यांनी रस्ता ओलांडून असलेल्या तुरीच्या शेतातून कापसाच्या शेतात सर्व मेंढ्या गोळा करून ठेवल्या होत्या. परंतु याची भनक सुरेश कर्नर आणि त्यांच्या सहकाऱ्यांना लागल्याने ते सर्व चोरांचा शोध घेत पाठोपाठ गेल्याने त्यांना एकाच ठिकाणी बांधलेल्या 14 मेंढ्या आढळून आल्या. परंतु त्याआधी बाकीच्या मेंढ्या घेऊन चोर पसार झाले असल्याचे सुरेश कर्नर यांनी सांगितले. सदर चोर हातात तलवार आणि शस्त्र बाळगून असल्याचे सांगण्यात आले आहे. घटनास्थळी शिंदखेडा पोलिसांनी भेट दिली. याविषयी शिंदखेडा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्याचे काम सुरू आहे.
मला रात्री 12:30 ते 1 वाजता फोन आला मग आम्ही सोसायटीचे सेक्रेटरी गजू भांबरे, आम्ही तिघी जण गोळा झालो आणि आम्ही लगेच मग पोलीस स्टेशनला गेलो. साहेबांना सोबत घेतलं. आम्ही पहिले टेमलाय वगैरे इकडे होड तपास केला, तिकडे काही तपास मिळाला नाही, ते माल काय सापडला नाही. पण नंतर समोरच्या आता आमच्या बुरखा म्हणून हे त्याने सांगितलं इथं 13-14 मेंढ्या पडलेल्या आहेत बुवा असं बांधून. एवढ्या फार वाईट अवस्थेत त्यांना बांधलेलं होतं की एखादा म्हणजे एकदम निर्दयी सारखं त्यांना बांधलेलं होतं. आणि ही जी घटना आहे ही 2 ते 3 वर्षापासून सततच्यावर होत असते आणि त्यांना योग्य तो न्याय मिळावा. आणि ही माझी एक विशेष मागणी अशी आहे की इथून जर ते श्वान पथक जर त्यांनी मागवलं तर कुठंतरी धागे दोरे सापडतील. कॅमेरा आणि श्वान पथक यांची जर कसून जर चौकशी केली तर 100% हा म्हणजे जो हे आरोपी आहेत, हे आताच 8 दिवसापूर्वी पण एक निरगुडी रस्त्याला पण हीच घटना झालेली आहे. आणि त्या असे गरीब लोकांवर असे वारंवार अत्याचार जे होत आहे यांची दखल शासनाने त्वरित घ्यावी.
देवकाबाई.
काय काय झालं रात्री, कसं झालं?
आलं ते तिकडनं आलं इकडनं एक जण आहे ना मला येडा घातला त्यांनी.
येडा घालायचा.
तो कुत्रा सुद्धा नाही बुकू दिला. त्याच्यानंतर आहे ना ते तिथंच असा पाय वाजवायचा आणि चालायचा.
किती लोक होते?
3 जणी मेंढ्या वयाचा आणि एक इथं सांभाळाय, पुढं बट्टी इथून ती द्यायचं आणि तिकडं 20-25 लोक होते.
20-25 लोक होती.
हां, आणि त्यांच्या हातात काही शस्त्र वगैरे होतं का काही?
हा,
हा होतं,
काय होतं?
तलवारी होत्या.
तलवारी होती. असे पक्का असं खिशामध्ये हात घालून घेतला आणि लगेच फिरायचा महाभोवताला.
असं खिशामध्ये हात घालून उभं राहिलं ना, असं चक्कर घ्यायचं.
किती मेंढ्या चोरीला गेल्या तुमच्या?
आमच्या बऱ्याच जायला त्यांना
गण गेल्या ना, बरेच गेल्या,
आणि ती लोक ज्यावेळेस
30-35.
30-35 जायले.
इथं आले, तुम्ही म्हणजे झोपले होते की जागे होते?
आम्ही जागी होतो.
मी जागी होती.
मग तुम्ही असं कोणाला आवाज नाही दिला?
आरुळ्यात यायला ना इथून इथला डायरेक्ट बद्देर मला डायरेक्ट बोलताच ना, तर काय बोलू, माणूस नाही होता तिथं माझोड
आवाज द्यायला म्हणजे डायरेक्ट नाही, जागच नाही, शस्त्र असल्यामुळे जागच नाही डायरेक्ट.
हां, तुम्ही त्यांना शस्त्र असल्यामुळे घाबरले.
माणूस बी नव्हता. हा ते डायरेक्ट आहे ना असं.
हा.
तुमच्याकडे
झोपल्यानंतर त्यांनी 10-15 जण मधार कुदलं. कुदल्यानंतर या बाईच्या पाठीवरती उभं राहून सुरी होती का तलवार होती ती धरून उभी राहिली. ती बाईला पण उठू दिली नाही आणि आम्ही दोनच जण होतो.
मग तुम्ही रात्री कोणाला फोन लावला?
फोन आम्ही नानांना त्यांना लावला.
मग लगेच पोलीस हजर झाले.
मग हा नानाने पोलीस आणले.
हां,
मग नानाने त्यांनी आम्हाला सहकार्य केलं.
किती मेंढ्या तुम्ही तिथून हस्तगत केल्या?
तिथून आम्ही 14 मेंढ्या आणल्या.
14 आणल्या. मग अंदाजे किती मेंढ्या तुमच्या चोरीला गेल्या असतील?
हो, आमच्या 30-32 मेंढ्या गेल्या,
त्याच्यातून 14 तुम्ही वापस आणल्या.
आणल्या. हां,
कशा चोरी केल्या त्यांनी? आवाज वगैरे काही मेंढ्यांचा
आवाज वगैरे काय जीव दिला नाही त्यांनी आम्हाला.
कसं काही बांधलेलं होतं का त्यांनी?
हो, बांधलेले होते ना, असे मानत बांधलेले होते त्यांनी आणि एक दोन पायातून असे मानत टाकून बांधलेले होते.
याविषयी तुम्ही आता कंप्लेंट केली पोलिसांना, तक्रार दिली आहे ना?
हो, तक्रार दिलेली आहे.
पोलिसांनी काय आश्वासन दिलं?
लावत म्हणे आम्हीच स्वतः आता.
प्रतिनिधी भूषण पवार, शिंदखेडा.
आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.